लग्नानंतर चक्क नवरदेव नवरीच्या गाऊनमध्ये शिरतो आणि असं काय करतो जे कधी तुम्ही ऐकलं नसेल. ही प्रथा नेमकं काय सांगते? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. जगामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये लग्नाबाबत वेगवेगळ्या मान्यता असतात. वेगवेगळ्या परंपरा लोक हजारो वर्षापासून फॉलो करत असतात. आज तुम्हाला लग्नातील एका अशा प्रथेबाबत सांगणार आहोत ज्याबद्दल तुम्ही कधीच ऐकलं नसेल आणि ही प्रथा ऐकायला देखील विचित्र अशी वाटत आहे. ही प्रथा फारच अजीब आणि गजब आहे. या प्रथेत लग्नानंतर अविवाहित पाहुणे नवरीच्या गाऊनचा एक तुकडा मिळवण्यासाठी उतावळे राहत असतात. असं मानलं जातं, नवरीच्या ड्रेसचा एक तुकडा ज्याला मिळतो त्याचं जीवन भाग्यशाली असतं. काळानुसार या परंपरेमध्ये थोडा बदल होत गेला. आता नवरीच्या ड्रेसमध्ये एक खास कपडा जोडला जाऊ लागला, ज्याला गार्टर म्हटलं जातं. लग्नानंतर नवरदेव हा गार्टर काढून पाहुण्याकडे फेकतो. हा गार्टर म्हणजे एक पट्टीसारखा कापड असतो जो नवरीच्या पायावर लावलेला असतो. हा कपडा ज्याला मिळेल त्याचं लग्न लवकर होतं असं मानलं जातं. आज सुद्धा ही प्रथा मुख्यपणे पश्चिमात्य देशामध्ये प्रचलित आहे, खास करून युरोप आणि अमेरिकेत. पारंपरिक ख्रिश्चन लग्नामध्ये ही प्रथा पार पाडली जाते. आता ही प्रथा एक फॅशन स्टेटमेंट म्हणून राहिली. अशात आज आम्ही या प्रथेमागची कहाणी तुम्हाला सांगणार आहोत. मध्यकालीन युरोपमध्ये लग्नाच्या रात्रीला खास महत्त्व असतं. येथे लग्न केवळ समारंभानंतर नाही, तर केवळ नवदाम्पत्याच्या शारीरिक संबंधानंतर पूर्ण झाल्याचं मानलं जातं. लग्नात सहभागी पाहुण्यांना हा विश्वास देण्याची प्रथा होती की लग्न पूर्ण झालंय. नवरदेव लग्नाच्या रात्री नवरीच्या कपड्याचा एक तुकडा, खास करून गार्टर काढून लग्नात सहभागी पाहुण्यावर फेकत असेल. हा याचाही इशारा असायचा की लग्न पूर्ण झाले. पुढेही आधुनिक काळासोबत प्रथा बदलत गेली. लग्नात गार्टर फेकण्याच्या प्रथेला गंमत आणि मनोरंजनाचा भाग बनवण्यात आलं. आता नवरदेव नवरीच्या पायावरील गार्टर काढून आपल्या अविवाहित मित्रावर फेकतो. जो मुलगा याला पकडतो त्याचं लग्न लवकर होतं असं मानलं जाऊ लागलं. अशी ही प्रथा युरोप आणि अमेरिकेत पाळली जाते, ज्यामध्ये नवरदेव लग्नादिवशी नवरीच्या गाऊनमध्ये शिरतो आणि तिच्या पायावरचा गार्टर तरुणामध्ये फेकतो. मित्रांनो, तुम्हाला याच्याबद्दल माहिती होती का? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा आणि आपल्या एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.